राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपूर इथं आज प्रारंभ. सत्ताधारी पक्षाकडून पुरवणी मागण्या आणि विधेयक सादर, दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव नाकारल्यामुळे विधान परिषदेतही विरोधकांची घोषणाबाजी, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकारच्या वतीनं आज गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याकडून निवेदन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेतली कोंडी तिसऱ्या आठवड्यातही कायम, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. पैशाच्या डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी नीती आयोग देशातल्या प्रत्येक जिल्ह्याला 5 लाख रुपये देणार. भारतात ऊर्जा क्षेत्राला मोठा वाव, 2018 पर्यंत सर्वांना वीज पुरवठा करणं शक्य, पंतप्रधान. दळणवळण आणि हवाई वाहतूक क्षेत्रात देश वेगानं विकास करत असून 2040 पर्यंत भारतीय अर्थव्यवस्थेत 5 पटींनी सुधारणा होऊ शकेल असा पंतप्रधानांना विश्वास. वर्षभरातल्या सर्वाधिक लोकप्रिय व्यक्तीसाठी टाइम या अमेरिकी मासिकाच्या वाचकांची पहिली पसंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता यांना हृदयविकाराचा झटका, प्रकृती चिंताजनक. चेन्नईत जयललिता समर्थकांची रुग्णालयाबाहेर गर्दी, तामिळनाडूमध्ये पोलीस बंदोबस्तात वाढ. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी तिसरं आरोपपत्र लवकरच दाखल होणार, दीपक केसरकर यांनी दिली माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उद्याच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी मुंबईतल्या चैत्यभूमीवर अनुयायांची गर्दी, चोख व्यवस्था तैनात. डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटाचं सह्याद्री वाहिनीवरून आज संध्याकाळी 7:30 वाजता होणार प्रक्षेपण. थायलंडमध्ये पटाया इथं झालेल्या 8व्या जागतिक शरीरसौष्ठव स्पर्धेत भारताला 3 सुवर्ण, 3 रौप्य, 4 कांस्य पदकं, एकंदर तिसरं स्थान.